आमचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून लोकसभेसाठी उमेदवारी मिळवल्यानंतर खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी आपोआप नाकारली जाईल असे विधान माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केले आहे. खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना लोकसभेचे तिकीट मिळवून देणार नाही असे विधान माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी मागील आठवड्यातील एका मेळाव्यात केले होते. या विधानाबाबत सातारा जिल्हा शासकीय विश्रामगृह येथे प्रसारमाध्यमांनी रामराजे निंबाळकर यांना पुन्हा माढा लोकसभा उमेदवारीबाबत छेडले असता त्यांनी त्यांचे बंधू संजीवराजे नाईक निंबाळकर यांना अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून लोकसभा उमेदवारी मिळवण्याबाबत ते स्वतः प्रयत्न करत असल्याचे स्पष्टीकरण त्यांनी दिले आहे. संजीवराजे यांना जर उमेदवारी मिळाली तर आपोआप विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळू शकणार नाही, हा माझा बोलण्याचा उद्देश असल्याचे रामराजे यांनी स्पष्ट केले. माण खटाव तालुक्यासाठी वरदान ठरणाऱ्या जिहे कटापूर योजनेच्या श्रेयवादाबाबत माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. यामध्ये त्यांनी कृष्णा महामंडळाच्या स्थापनेपासून मी कृष्णा पाण्याशी संबंधित असल्याचे सांगत लोकशाहीमध्ये असं बऱ्याचदा होतं की प्रशासकीय मान्यता एकाच्या कारकिर्दीत, भूमिपूजन दुसऱ्याच्या कारकिर्दीत आणि जलपूजन तिसऱ्याच्या कारकिर्दीत होऊ शकतं, परंतु जिहे कटापूर पाणी योजनेचा पाया जुना आम्ही घातलेला आहे. कृष्णा महामंडळ अस्तित्वात आले नसते तर 100 ते 120 TMC पाणी मिळाले नसते, मात्र हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे शक्य झाले आहे. आमदार जयकुमार गोरे यांना जिहे कटापूर पाणी योजनेचं श्रेय घ्यायचं असेल तर त्यांना लक लाभो. मी माझ्या राजकीय कारकिर्दीत फलटणपुरते पाहिले असं कोण म्हणू शकणार नाही. कोल्हापूरपासून सोलापूरपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात मी पाण्याविषयी काम केले असल्याची प्रतिक्रिया रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिली आहे.
मागणी नाही केली तर तुम्ही त्या खासदार जे आता माढाचे भाजपचे खासदार जे आहेत त्यांच्यावर टीका सुद्धा केली, त्यांना बुद्धिशून्य म्हणणं किंवा असं
नाही, बुद्धिशून्य नाही म्हणलं मी. हे बघा, माझीच पातळी का बघतो, मला काय तुमचं कळत नाही. त्यांची पातळी तुमची एखादी हिंमत आहे का कोणाची पातळी? आता थोड्या वेळाने विचार तुमची पातळी काय, बघू बरं हिंमत आहे का परत घरी येत आहे.
तुम्ही उभं पण राहून दिलं नाही असं म्हणाला खासदारांना.
कोणाला? मी काय म्हणलं?
तुम्ही त्या भागात
ते म्हणजेच माझ्या भावासाठी मी मागतो, त्यामुळे माझ्या भावाला जर मिळालं, म्हणजे राष्ट्रवादीला मिळालं, भावाचं द्या सोडून त्यांना मिळणारच नाही असा अर्थ येतो. तुम्ही उलट काढायचं काय? हे बघा, एकच मी तुम्हाला सांगतो, मी कृष्णा महामंडळाच्या स्थापनेपासून कृष्णा पाण्याशी संबंधित आहे. अगदी खरं सांगायचं तर मी बोल भिडू नावाचं जे चॅनल आहे त्याच्यावर हे स्पष्ट बोललेलं आहे. आपणाला विनंती आहे आपल्याला की आपण ते बोल भिडूवरची माझी जी मुलाखत आहे ती बघावी, ती जवळजवळ 3 लाख लोकांनी बघितली. असं आहे, लोकशाहीमध्ये कित्येक वेळा असं होतं की प्रशासकीय मान्यता एकाच्या कारकिर्दीत होते, भूमिपूजन दुसऱ्याच्या कारकिर्दीत होतं आणि तिसऱ्याच्या कारकिर्दीत जलपूजन होऊ शकतं. आता कोण कोणाच्या नशिबाने तिथं जलपूजन करणार आहे आणि परंतु पाया घातला गेलेला आहे, हा जुना घातला गेलेला आहे. एक तुम्हाला ठामपणे मी सांगेन की कृष्णा महामंडळ झालं नसतं तर पश्चिम महाराष्ट्रातलं 100 ते 120 TMC पाणी वाटपाला गेलेलं होतं. ह्याविषयी हे सगळं संपलं माननीय पंतप्रधान आल्यानंतर. आपल्याला जर आवश्यकता वाटली आपल्या सर्व पत्रकार बंधूंना तर यावर मी कृष्णा महामंडळाच्या इतिहासाविषयी आणि भविष्याविषयी आणि एकंदरीत सगळ्या महाराष्ट्राच्या जलनियोजनाच्या विषयी निश्चितपणे प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलेन. त्यामुळे माननीय आमदार जयकुमार गोरे यांना श्रेय घ्यायचं असेल तर त्यांचं त्यांना लवकर लाभ होऊन द्या. माझं काय म्हणणं नाही त्याच्या बाबतीत. मी माझ्या राजकीय कारकिर्दीत फक्त फलटणचं बघितलं असं कोण म्हणू शकणार नाही. कोल्हापूरपासून सोलापूरपर्यंत, इवन सांगलीच्या वारणा नदीच्या कालव्यापर्यंत ही ती तिकडनं जी लिफ्ट आली आहे ना, कुठली ती दक्षिण कराडमध्ये येते ती आज नाव विसरलो मी, तिकडनं पाणी येतं वारणेचं. नाही नाही, नाव जाऊन द्या, नावाला महत्व नाही.
Satara
दक्षिण कराडमध्ये वर तो मराठ उंडाण्याकडे आली आहे, नाव विसरलो मी. विषय असा आहे की पाया घातल्याशिवाय पुढे जाता येत नाही. पाया घातला गेला होता, हा आधी गेला होता. आज या विषयावर बोलून आपण थोडंसं विषयांतर करू नये. आम्ही पार्टीच्या साथी तरी आहे बघा, अध्यक्ष झाले, बोला पुढे.
जिल्हाध्यक्ष.
उमेदवार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Satara news आयोजित करत आहे शिवजयंतीनिमित्त ऑनलाईन वक्तृत्व आणि पोवाडा स्पर्धा.
या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठीची प्रवेश फी आहे फक्त 149 रुपये.
आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि मिळवा आकर्षक बक्षिसे. त्याचबरोबर सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देखील देण्यात येईल.
स्पर्धेचा निकाल हा यूट्यूबला मिळालेले व्ह्यूज आणि लाईक विचारात घेऊन जाहीर करण्यात येईल.
स्पर्धेमध्ये सहभाग होण्याची अंतिम तारीख आहे 16 फेब्रुवारी. स्पर्धेचा निकाल हा 22 फेब्रुवारी रोजी जाहीर करण्यात येईल.
अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9112665727 आणि 9604708314 या क्रमांकावर.